स्वारगेट बस स्थानकावरील बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला स्वारगेट पोलिसांनी गुनाट गावातून अटक केली आहे. गेल्या 2 दिवसांपासून आरोपीचा शोध सुरू होता आणि अखेर त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. 2 दिवस उसाच्या शेतात लपून बसलेल्या आरोपीला जेवण मिळत नव्हतं, त्यामुळे तो रात्रीच्या वेळी आपल्या नातेवाईकांकडे पाणी पिण्यासाठी जात होता. पोलिसांनी याच माहितीच्या आधारे त्याचा मागोवा घेतला. अखेर रात्री 1 वाजता तो कॅनॉलजवळ झोपलेला असताना शोधमोहीम राबवणाऱ्या पोलिसांना दिसला. त्यानंतर तातडीने त्याला ताब्यात घेऊन पुण्याला रवाना करण्यात आलंय. सध्या त्याला लष्कर पोलीस ठाण्याच्या लॉकअपमध्ये ठेवण्यात आलंय. पुढील चौकशीसाठी त्याला पुण्यात हलवण्यात आलं असून तुर्तास एवढंच सांगता येईल, अशी माहिती डीसीपी निखिल पिंगळे यांनी दिली. मात्र बलात्कार प्रकरणातील हा आरोपी सापडल्यानं पुणे पोलिसांनी अखेर सुटकेचा निश्वास सोडला. आरोपी दत्ता गाडे सध्या स्वारगेट पोलिसांच्या ताब्यात आहे. उद्या त्याला कोर्टात हजर केलं जाईल. त्याला पोलीस कोठडी मिळाल्यानंतर या संपूर्ण घटनेची दुसरी बाजू समोर येईल. मात्र 3 दिवस आरोपी दत्ता गाडेनं पुणे पोलिसांना चांगलाच घाम फोडला होता. अखेर पोलीस त्याला पकडण्यात यशस्वी ठरलेत. आता या प्रकरणातील तपासावर अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.